सृष्टी ज्योतिराम चौगुले. मी इयत्ता सातवीत शिकते. माझ्या भाषणाचा विषय आहे मुलगी वाचवा, मुलगी शिकवा. फेडीन मी पांग तुमचे अनेक पराक्रम करून, फेडीन मी पांग तुमचे अनेक पराक्रम करून, या जगालाही दाखवीन मी देशाचे नाव गाजून, या जगालाही दाखवीन मी देशाचे नाव गाजून. फक्त मला एक संधी द्या हे सुंदर जग पाहण्याची, फक्त मला एक संधी द्या हे सुंदर जग पाहण्याची. हात जोडते मी चिमुकली, लेक उद्याची तुमची, हात जोडते मी चिमुकली, लेक उद्याची तुमची. एक चिमुकली आईच्या पोटातूनच विनवणी करते आहे की देशबांधवांनो, माझे एवढे ऐका, या देशाची सेवा करण्याचे भाग्य मलाही मिळू द्या. सेवेसाठी जन्म आपुला अशी शिकवण देणारी आपली थोर संस्कृती आहे. या देशाची सेवा माझ्या चिमुकल्या हातांनी घडू द्या. पण आज या चिमुकलीचे कोणी ऐकते का हो? अहो, पराक्रमाच्या महासत्तेच्या गप्पा मारणारे आपण भारतीय डोळे असूनही आंधळे झाले आहोत, डोळ्यांना कान असूनही बहिरे झाले आहोत, डोळ्यांना दिसत असूनही आंधळेपणाचे सोंग घेत आहोत. आणि हे सोंग आपल्याला पुढील आयुष्यात खूप महागात पडणार आहे. परमेश्वराने ही सृष्टी निर्माण करताना योग्य तो समतोल कसा राखला जाईल याचा विचार केला आहे. 2020 साली डॉक्टर अब्दुल कलाम यांनी 2020 भारत महासत्ता बनवण्याचे जे स्वप्न दाखविले, या स्वप्नपूर्तीमध्येही स्त्री भ्रूणहत्या अडसर ठरली आहे. यावर एकच उपाय, मुलगी वाचवा, मुलगी शिकवा. भारताचा इतिहास प्राचीन काळापासूनच स्त्रियांनीच घडवला. प्रत्यक्ष ब्रह्मा, विष्णू, महेश यांना चिमणीबाळ करणारे सीतेचे तपसामर्थ्य, यमधर्मालाही जिंकणारे सावित्रीचे बुद्धी सामर्थ्य, शाककर्ता निर्माण करण्याचे जिजाऊचे प्रेरक सामर्थ्य, डोळ्यावर पट्टी बांधण्याचा गंधारीचा त्याग, आकाशकन्या कल्पना चावलाची भरारी, अशा अनेक. त्याचबरोबर शून्यातूनही गरुड झेप घेता येते याचे मूर्तिमंत उदाहरण म्हणजे सिंधुताई सपकाळ. स्त्रियांची ही तेजस्वी रूपे भारताने या आधीही अनुभवली आहेत व आजही अनुभवत आहेत. इतिहासातून भावी पिढीने काहीतरी घ्यायचे असते, हेच आज आपण जणू विसरत चाललो आहोत. आमच्या भारत देशात मुलगी वाचवा व मुलगी शिकवा ही मोहीम लोकांचा स्त्रियांकडे पाहण्याचा दृष्टिकोन व विचार बदलण्यासाठी करण्यात आले आहे. पण यावर काही लोक असे म्हणतात की मुलगा झाला तर वंश पुढे नेतो, पण मुलीला परक्याचे धन मानले जाते. त्यामुळे काही जण मुलीची गर्भात हत्या करतात, तर काही जण गरिबीमुळे तिला मारून टाकतात. आमच्या भारत देशात ना प्राचीन काळी अनेक प्रथा रूढी होत्या. त्या सर्व प्रथा रूढींना स्त्रियांनाच सामोरे जावे लागत असे, जसे की सती प्रथा, बालविवाह, हुंडाबळी इत्यादी.